हरीश काहीच बोलला नाही. तसा शीख म्हणला, तू काहीच बोलणार नाहीस? बरोबर आहे, रामस्वामीचं काम असं गुप्तपणेच व्हायला हवं. दिव्याचा एकच तिरका कोन रस्त्यावर पडत होता. रस्त्यावरचा परावर्तित प्रकाश दोन्ही बाजूंच्या झाडांवर अस्पष्टपणे पडत होता. शिखाची, त्याचं नाव हरदा सिंग होतं, हरीशला समजलं. भीतीनं ग्रस्त झालेली नजर सारखी सारखी दोन्ही बाजूंनी मागे सरणाऱ्या झाडांच्या काळ्या ओळींकडे जात होती. तोंडानंही तो काहीतरी पुटपुटत असावासा दिसत होता. एखादा मंत्र. अंधारात अरण्यात काय होईल सांगता येत नाही, हरदा सिंग म्हणत होता. झाडांच्या फांद्या वेगवेगळे मोठे सूचक आकार घेत होत्या हे खरं, आणि काही ठिकाणी तर सूचकतेचीही आवश्यकता नव्हती. झाडाच्या एखाद दुसऱ्या वेड्यावाकड्या फांदीवरून काळा आकार लोंबकळत असायचा. लोकांच्या रोषाला बळी पडलेला एखादा अभागी चेटक्या. सिनीचा भाऊ, सिनीचा भाऊ. हरीशचं मन गाडीच्या आवाजाची साथ करत होतं. त्याला लोकांनी चेटक्या ठरवलं होतं आणि भर दिवसा त्याचा बळी घेतला होता. स्वतः हरीशवरही तो प्रसंग ओढवला होता. त्यांना चेटके म्हणा, पिशाच्च म्हणा, हाडळी म्हणा, खवीस म्हणा, चुडेल म्हणा, नावात काहीही नव्हतं, पण ते वेगळे होते, मानवांहून वेगळे होते. बदल झाला होता हे निर्विवाद होतं. नवा मानव आकार घेत होता. हा बदल चांगल्यासाठी होता का वाईटासाठी होता यावर दुमत शक्य होतं, पण बदल होत होता हे सत्य होतं. 30,000 वर्षांच्या एकसुरी जीवनक्रमानंतर मानव आता एक लहानसं पाऊल पुढे टाकत होता. मोठ्या सरीआधी पावसाचे लहान सहान तुषार यावेत तसे हे बदल होते. हजारात लाखात एखादा स्वतःच्या शक्तीची कल्पना नसलेला, लहान मुलासारखी अडखळती चाचपडती पावलं टाकणारा. हा बदल मनात खोलवर कुठेतरी शतकानुशतकं खदखदत असेल. गेल्या अर्धशतकात सर्व मानव जातच एका ट्रॉमॅटिक अनुभवातून गेली होती. त्या ताणाचाही हा परिणाम असेल. स्टारजंपला कोणत्या प्रकारची माणसं हवीत याची जनतेला अंधुकशी कल्पना आली होती. अंधारात ठेवलेलं झाड प्रकाशाच्या लहानशा फटीकडेही आंधळेपणे सावकाश सावकाश वळावं तशीच हीही एखादी आंतरिक उर्मी आता प्रकट होत असेल. अनियमितपणे, अनिश्चितपणे, कोणत्याही ठिकाणी, कुठे हमालाच्या कोठीत तर कुठे मोठ्या आलिशान बंगल्यात. माळरानावर पाऊस पडला होता. गवताचे तण कोठे आणि केव्हा उगवतील याला काही नियम नव्हता, पण ते उगवणारच याबद्दलही कोणताच संशय नव्हता.
भीतीला कोणता रंग, वास, स्पर्श, नाद असतो का? भीतीचं ज्ञानेंद्रिय वेगळंच असतं. आजवर निसर्गानं अनेक प्राण्यांच्या जाती निर्माण केल्या होत्या, त्यांचा नाशही केला होता. पृथ्वीवर कोट्यवधी वर्ष प्रभुत्व गाजवूनही त्यांनी आपला शेवट बिनतक्रार, बिनविरोध स्वीकारला होता. आता मानवाची पाळी आली होती. काही लाख वर्षातच त्याची वेळ संपली होती, त्याची जायची वेळ आली होती. पण तो हा निर्णय कसा मान्य करणार? स्वतःला बुद्धिवान म्हणवून घेणारा शहाणा माणूस आता सर्व शहाणपण विसरला होता. आपली जागा खाली करायला तयार नव्हता. मनातल्या कोणत्या तरी अगदी खोलच्या कप्प्यातली कळ दाबली गेली होती आणि त्यातून द्वेषाचा, मत्सराचा, असूयेचा हा असूर बाहेर पडला होता. मानव ज्यांना चेटके म्हणत होता ते त्यांच्याहून वेगळे होते, कदाचित श्रेष्ठही असतील, पण आजवर कधी कोणाचा झाला नसेल इतका त्यांचा द्वेष होत होता. 50च्या किंवा 100च्या गटांनी जमून त्यांच्यातल्या एकेकाला मारता येत होतं. भीतीनं कापत होते ते मारेकरी, कारण त्यांना मनोमन माहीत होतं की आज हे शक्य आहे, उद्या कदाचित हे शक्य होणार नाही. म्हणून संतापानं बेभान झालेल्या नरपशूंनी या एकाकी अभागी जीवांना ओढून बाहेर काढलं होतं, दगडांनी ठेचलं होतं, अग्नीनं जाळलं होतं, पाण्यात बुडवलं होतं, झाडांवर टांगलं होतं. चेटके, चेटके, चेटके. रामस्वामी. तारांगणातून पाशवी विकृती घेऊन परत आलेला रामस्वामी. तो या आगीत तेल ओतत साऱ्या देशात फिरत होता आणि आता त्यानं बनारसला एक मोठं वेधक निदर्शन करण्याचं योजलेलं दिसत होतं. त्याच्यात ही विकृती कुठून आली? हरीशची एका अद्वितीय अस्तित्वाशी गाठ पडली होती, तसाच तर काही प्रकार झाला नसेल ना? पण हरीशचा या गोष्टीवर विश्वास नव्हता की विश्वात स्वगुणांनी चांगलं किंवा वाईट असं काही असेल. चांगल्या वाईटाच्या व्याख्या मानवानं बनवलेल्या होत्या, त्या त्याच्या कोत्या जगापुरत्या मर्यादित होत्या. विश्वाच्या त्या अवाढव्य पसाऱ्यात असल्या सूक्ष्म भेदांना जागा तरी होती का? नाही. हा तडा रामस्वामीच्या मनाला गेलेला होता. सूर्यप्रकाशाला रंग नाही, तो ज्या पदार्थावर पडेल त्याचा रंग घेतो. रंग हा त्या वस्तूचा गुणधर्म आहे, सूर्यप्रकाशाचा नाही. ही सिंगवर जास्त झाला होता. आजवर कधी झाली नाही इतकी जोराची मोहीम मग सुरू होणार आहे, हरदा सिंग बोलत होता. कशानंतर याचा संदर्भ हरीशच्या ध्यानात आला होता, पण तपशिलाबाबत तो अंधारात होता.
मागच्या महिन्यात मी गेलो होतो तेव्हा मंडप टाकण्याचं काम सुरू झालं होतं. अर्धा लाख माणसं तरी सहज मावतील एवढा मोठा मंडप आहे. त्याच्या एका अंगाला यंत्रासाठी शेड बांधणार आहेत, पण तिथे स्टारजम्पमधलं यंत्र ठेवणार आहे ते कोणालाही माहीत नाही. माझ्याच एका दोस्तानं ते असं रात्री अपरात्री ट्रकमधून तिथपर्यंत पोचवलं म्हणून मला माहिती तरी पडलं. तुमच्या लोकांना माहीत असणारच म्हणा, पण इतर कोणालाच माहीत नाही. हरदा सिंगची मधली काही वाक्य हरीशला ऐकूच आली नाहीत. रात्रीचा गार वारा सोसाट्यानं आत येत होता. हरदाच्या तोंडचे शब्द हिसकावून नेत होता आणि हरीशच्या मनातही विचारांची गर्दी माजली होती. कसला तरी मोठा यज्ञ करणार आहेत आणि अगदी ऐनवेळी ते यंत्र समोर आणणार आहेत होमात आहुती देण्यासाठी. पण त्याआधी तो सगळ्या चेटक्यांना बाहेर काढणार आहे. कुठे कुठे दबा धरून बसले आहेत त्या सर्वांना बाहेर काढणार आहे आणि मग हा होम सर्व देशभरच चालू होणार आहे. एकामागून एक चेटके त्यात येऊन पडतील. हरदा सिंग दात आवळून बोलत होता. त्याच्या मनातली चीड आणि संताप शब्दाशब्दातून नव्हे त्याच्या प्रत्येक हावभावातून व्यक्त होत होता. क्षणभर हरीशला त्याचा विलक्षण संताप आला, पण मग त्याला समजलं की हरदा सिंग स्वभावानं भोळा आहे. त्याच्या समजुती इतरांनीच कोणीतरी घडवल्या आहेत. रामस्वामीसारखाच एखादा पिसाट वेडा, स्टारजम्प सारखे कोणीतरी धूर्त. रात्री केव्हा तरी हरीशनं गाडीचं चाक हातात घेतलं. हरदा सिंगचा अविश्वास आता जरा ओसरला होता. त्यानं आपल्या डब्यातलं जेवण हरीश बरोबरच घेतलं होतं. हरीश गाडी चालवायला लागल्यावर काही मिनिटं तो जागा होता आणि मग पेंगत पेंगत शेवटी मान मागे टेकवून झोपला होता. किती साधा जीव, हरीशला वाटलं. कशाची काळजी नाही, चांगल्या वाईटाची व्याख्या करायची जबाबदारी नाही, 2 दिवसापुढच्या काळावर नजर जात नाही, घटनांची त्यांच्या परिणामांची चिंता नाही. हा असा एकटा असतो तेव्हा निरुपद्रवी असतो. त्याच्याशी समजुतीनं चार गोष्टी बोलताही येतात. पण हार्दासारख्या शेकडो किंवा हजार लोकांचा जमाव, तो पिसाट होता, हिंस्त्र होता, खुनशी होता. रामस्वामी त्यांना भडकावत होता हे खरं, पण रागाची ठिणगी मुळातच असल्याखेरीज फुंकर मारता ज्वाळा कशा उफाळून वर येतील? आपल्यापेक्षा वेगळ्या आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ अशांबद्दल सर्वसामान्यांच्या मनात प्रथमपासूनच ही विलक्षण असूया असली पाहिजे. आता रामस्वामी त्या सर्वांच्या मनातल्या विचारांना एक दिशा देत होता. त्यांना आघात करायला एक समान शत्रू समोर उभा करत होता. एकीमुळे त्यांची भीड चेपत होती. न्याय अन्यायाच्या जाणीवा बोथट होत होत्या. सारासार विचार क्षीण होत होता. मानवतेच्या नव्या आविष्काराचा कोंब उमलण्यापूर्वीच मातीत गाडायला ते सिद्ध झाले होते.
या क्षणी तरी त्या सर्व निष्पाप नवमानवांचा तो एकमेव प्रतिनिधी होता. त्यानं जर काही हालचाल केली नाही, रामस्वामीच्या कारस्थानाला मोडता घातला नाही, तर त्यांचा सर्वांचा नाश अटळ होता. एवढी सर्व जबाबदारी त्याच्या एकट्याच्या खांद्यावर येऊन पडली होती.